आज उमेद अभियानांतर्गत सरकारने जे काही उमेद अभियान चालू केले, त्या अंतर्गत आमच्या गावामध्ये आज जवळपास 85 ते 90 बचत गट झालेले आहेत आणि या उमेद अभियानामार्फत आम्हाला आमच्या महिलांना व आमच्या गटांना प्रत्येकी 30,000 रुपये असा RFही मिळालेला आहे. प्लस बँक कर्ज क्रेडिट लिंकेज म्हटलं तर प्रत्येक गटाने जवळजवळ 5 ते 10 लाखापर्यंतचा बँक क्रेडिट लिंकेज घेतलेले आहेत. जर सरकारने जे काही मोदी ते उमेद अभियान चालू केलेलं आहे, त्या अंतर्गत महिलांना बऱ्यापैकी शासनाच्या योजना व शासनाच्या काय जे काही नवीन योजना निघतात त्याचाही लाभ बऱ्यापैकी महिलांना झालेला आहे. सर्व महिलांना, आमच्या महिलांना या योजनांचा लाभ मिळवून दिला व उमेद अभियान चालू करून महिलांचं सक्षमीकरण केले, याबद्दल मोदी सरकारांचे धन्यवाद.
अधिक अटल पेन्शन लाभार्थी निश्चिंत होत आहेत. एक काळ होता जेव्हा राज्यातील महिलांना धुरामुळे त्रास सहन करावा लागत होता. संकल्प होता धुराच्या ढगांपासून मुक्ती, म्हणून उज्ज्वला.